नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, पुण्यासह राज्यातील या भागांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा, पुढील 12 तास हाय अलर्ट. हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यात अनेक भागात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी विजांसह वादळी पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर 14 जूनपासून राज्यात पावसामध्ये काही खंड पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. मुंबईसह रायगड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये आज मध्यम पावसाची शक्यता आहे. तर धाराशिव, लातूर, बुलढाणा, पुणे, नगर, सोलापूर, अकोला, अमरावती, वाशिम, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. राज्याच्या इतर भागात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाने हजेरी लावेल असंही वर्तवण्यात आलं आहे. अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाने हजेरी लावली आहे. आज ही अनेक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली होती. मुंबई आणि उपनगरात ढगाळ वातावरण आणि रिमझिम पावसाची शक्यता आहे. कोकणात मागील 4 ते 5 दिवसात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड जिल्ह्यात पावसाचा जोर अधिक होता. ठाणे जिल्ह्यात पावसाचे प्रमाण कमी होते. या पावसामुळे अनेक ठिकाणी भात खाच्याने भरलेली असून मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम आहे. पुणे आणि कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला होता. तरी मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.